माझी विनंती आहे, या दोन यात्रा निघालेल्या आहेत, या दोन यात्रेची ताकद मग ते ओबीसीची असेल, 18 पगड जातीची असेल, शेतकऱ्यांची असेल, या दोन ताकदीच्या जोरावर महाराष्ट्रामध्ये परत शरद पवारांच्या विचाराचं सरकार आणण्याचा विडा आजपासून आपण करूया. आणि मी खात्री देतो, महाराष्ट्राची जनता आहे, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन चालणारी जनता आहे. धर्मवादावर हा महाराष्ट्र कोणाला वाढून देत नाही. धर्मवाद करून सामान्य जनतेच्या मुलांना भडकून कोणी देत नाही. शेतकऱ्यांनी मनात घेतलं तर सरकार उलट टाकू शकतो. आमची लढाई आणि मागण्या एवढ्याच आहे, आमचा सात बारा कोरा करा. मी ग्वाही देतो, या सरकारला येणाऱ्या सगळ्या निवडणुकीला हद्दपार करूया. ज्या वेळेला आपलं सरकार येईल त्या पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये कर्जमाफी करण्याच्या बाबतीमधला निर्णय सुद्धा आमचं सरकार घेईल. हात पण घेऊन आपण या ठिकाणी कामाला जाऊ.